फळ महोत्सवाच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेल्या फळांना नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर हक्काची बाजारपेठ मिळाली आहे. पणन विभागाने उचललेली ही महत्त्वाची पावले असून सांगलीकरांनी या फळ महोत्सवाला भरभरून प्रतिसाद देऊन शेतकऱ्यांच्या मेहनतीला पाठबळ द्यावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज केलेले आहे. सांगली फळ महोत्सव 2025च्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील स्मृती भवन, मार्केट यार्ड येथे आयोजित या महोत्सवास जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा अधीक्षक कृषी विभाग अधिकारी विवेक कुंभार, पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले, बाजार समितीचे सांगलीचे उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक सर्वश्री संग्राम पाटील, शशिकांत नागे, प्रशांत मजलेकर, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक विश्वास वेताळ, कृषी उपसंचालक धनाजी पाटील, पणन अधिकारी ओंकार माने आदी यावेळी उपस्थित होते. आपली सांगली माझा अभिमान हे घोषवाक्य प्रत्येक सांगलीकराने मनात ठेवून सांगली जिल्ह्याच्या विकासाला योगदान द्यावे, असे आवाहन करून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले की, सांगली जिल्ह्यात प्रगतशील शेतकरी आहेत. प्रत्येक फळ उत्पादन वाढत आहे. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील फळांच्या तोडीस तोड ही फळे आहेत. जतमधील पेरू, आटपाडी, कवठेमहांकाळमधील ड्रॅगन फ्रूट आता सर्वत्र चमकू लागलेले आहे. पूर्वी आजारी असताना खाल्ली जाणारी फळे आता दैनंदिन जीवनातही खाल्ली जातात. त्यामुळे या सेंद्रिय फळांचा आस्वाद सांगलीकरांनी घ्यावा, असे आवाहन यावेळी त्यांनी केलेले आहे. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते फळ महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी प्रत्येक स्टॉलला भेट देऊन स्टॉलची पाहणी करत वेगवेगळ्या फळांची अधिक माहिती जाणून घेतली आणि शेतकऱ्यांशी मनमुराद संवाद साधला. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर व कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या वतीने उत्पादक ते ग्राहक थेट विक्री संकल्पनेतून सांगली फळ महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आलेले असून हा महोत्सव 21 सप्टेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेत सुरू राहणार आहे. या फळ महोत्सवात सांगली जिल्ह्यातील ड्रॅगन फ्रूट, डाळिंब, पेरू, सीताफळ व इतर फळ उत्पादन शेतकऱ्यांना फळ विक्रीसाठी मोफत स्टॉल उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.
पणन विभाग, APMC Sangli आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला सांगली फळ महोत्सव 2025 मध्ये चा आज उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. याच्यासाठी मी या सर्वांचा आभारी आहे. आज या प्रदर्शनामध्ये आम्ही ड्रॅगन फ्रूट जे सांगली जिल्ह्यात तयार झाले आहे, ड्रॅगन फ्रूट, सीताफळ, केळी, सफरचंद, सॉरी बोरं आणि पेरू यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही प्रदर्शन, आमच्या शेतकऱ्यांचं प्रदर्शन इथे भरवलेलं आहे. खरंच आश्चर्य वाटतं की एवढी मोठी फळं सेंद्रिय पद्धतीने पिकवली जातात याचं आणि सांगलीच्या शेतकऱ्यांनी हे करून दाखवलेलं आहे. हे पाहण्यासाठी आणि ह्यांची फळं नवरात्रासाठी विकत घेण्यासाठी आपण सर्वांनी, सर्व सांगलीकरांनी मोठ्या प्रमाणामध्ये या प्रदर्शनाला भेट द्यावी. मी आपल्याला सांगतो की देवीची जी सजावट आहे आणि देवीच्या नवरात्रीसाठी या फळांचा आपण भरपूर मोठ्या प्रमाणात वापर करा. त्याचबरोबर दिवाळीमध्ये आपण ज्या भेटवस्तू देतो त्याच्यामध्ये जर का इथल्या शेतकऱ्यांनी पिकवलेले पेरू, ड्रॅगन फ्रूट, सीताफळ यांची जर का भेट दिली तर दिवाळीमध्ये ही फळं खाताना ज्यांना तुम्ही भेट देणार त्या सर्वांनाही खूप आनंद होईल, पाहुण्यांनाही आनंद होईल, नातेवाईकांनाही आनंद होईल आणि एक वेगळा प्रघात, एक वेगळी पद्धत शेतकऱ्यांची हितकारक आपण त्याची जोपासना पण करू शकतो. या प्रदर्शनाला सर्व सांगलीकरांनी आज, उद्या आणि परवामध्ये भेट द्यावी असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, कोल्हापूर विभाग, कोल्हापूर. आज आपण सांगलीमध्ये सांगली जिल्ह्यातील जी फळं आहेत प्रामुख्याने त्यामध्ये आपण जर पाहिलं तर ड्रॅगनसारखं फळ जे खूप मोठ्या प्रमाणात आता लागवड झालेली आहे आणि त्या ड्रॅगन फळाला मार्केटिंग मिळावं, त्याचबरोबर डाळिंब आहे, त्याचप्रमाणे आपण जर या ठिकाणी पाहिलं तर सीताफळ आहे, केळी आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची फळं घेऊन शेतकरी आलेले आहेत. माननीय जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला दर मिळावा म्हणून आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली आणि कृषी पणन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी हा फळ महोत्सव आयोजित केलेला आहे. त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील कृषी विभाग असेल, पणन विभाग असेल, बाजार समिती या सर्वांच्या सहकार्याने आजचा हा महोत्सव खऱ्या अर्थाने यशस्वी ठरेल अशी नक्कीच अपेक्षा आहे. सांगलीकरांनी या महोत्सवास प्रचंड प्रमाणात प्रतिसाद द्यावा असे मी या आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
किती दिवस आहे हा महोत्सव?
हा महोत्सव 19, 20 आणि 21 असा 3 दिवसाचा घेतलेला आहे. वसंतदादा स्मृती हॉल, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या ठिकाणी सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे.
मार्केट कमिटीचा व्यापारी प्रतिनिधी आहे. तर पणन मंडळ आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संयुक्त विद्यमानाने आदरणीय कलेक्टर साहेबांच्या संकल्पनेतून आपल्या शेतकऱ्यांना डायरेक्ट मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी ही संकल्पना आहे. त्यामध्ये विशेषतः आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ड्रॅगन फ्रूटचं बऱ्यापैकी आपल्याकडे लागवण झालेली आहे. त्याचप्रमाणे डाळिंब आपलं कायमचं आपलं प्रसिद्ध डाळिंब आपल्या सांगली जिल्ह्यात आहे. त्याचप्रमाणे आता वेगवेगळे शेतकरी प्रयोग करत आहेत की कालच एक शेतकरी माझ्याकडे आला होता की रेड चेरी चे द्राक्षे म्हणजे रेड कलरचे त्यांनी लावण केले आहे. कदाचित पुढच्या वर्षी ते आपल्याला आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध होईल. एक्सपोर्ट ओरिएंटेड सगळा माल आहे. त्याचप्रमाणे पेरू, थायलंड पेरू इथं भरपूर उपलब्ध आहेत. आपल्या कळंबी भागात बऱ्याच जणांनी केलं आहे, त्याला चांगलं मार्केट आहे. असे विविध प्रकारचे फळं आपल्या शेतकऱ्यांनी प्रयोग केलेले आहेत आणि त्यांना मार्केट उपलब्ध करून देण्याची हे आपले कर्तव्य आहे. त्याप्रमाणे आम्ही आज मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
जिल्हा सांगली. हे ड्रॅगन फ्रूट म्हणजे दुष्काळी भागासाठी वरदान आहे. पाणी कमी, खर्च पण जास्त, 20-25 वर्ष खर्च नाही पुन्हा, औषध नाही मुळात. आणि तब्येतीसाठी चांगलं आहे, शुगर पेशंटसाठी किंवा बाकीच्या डेंग्यू मलेरिया त्यासाठी सुद्धा चांगलं. आणि पेशी वाढते मुळात. आणि पोट वगैरे बाकीच्या सगळ्या तब्येत आरोग्यासाठी, लहान मुलांसाठी, सगळ्यांसाठी उत्तम आयुर्वेदिक आहे. आणि आम्ही त्यात ऑर्गॅनिक वापरतो सगळं, सेंद्रिय शेती आहे आमची. औषध वगैरे काही नाही लागत, पाणी मुळात कमी लागतं असं आहे.
किती एरियामध्ये तुम्ही हे पिकवलेलं आहे?
आम्ही तो 3 एकर आमची बाग आहे.
बरं, वर्षाकाठी खर्च जाऊन तुम्हाला ह्यामधून फायदा किती निघतो?
वर्षासाठी खर्च आम्हाला 10-12 लाख रुपये फायदा होतो. हो.
ठीक आहे. आता जे तुम्ही ड्रॅगन फ्रूट पिकवताय ह्यामधून तुम्ही एक्सपोर्ट करता आणि ह्यामधून काय तयार करता, म्हणजे दुसरे काही पदार्थ तयार होतात?
हो, एक्सपोर्ट करतो. दुसरं म्हणजे आम्ही ट्राय केले आईस्क्रीम, ज्यूस आणि कॅन्डी बनवायचं आम्ही ट्राय केले.
हां. बरं,
हां, सो नवीनच ट्राय केले आम्ही. मग लोकांची टेस्ट बघून आम्ही अजून प्रोडक्शन वाढवणार.
ठीक आहे. मग आत्तापर्यंत जेवढे तुम्ही कॅन्डी किंवा आईस्क्रीम जे बनवले त्याच्याबद्दल रिस्पॉन्स कसा आलेला आहे तुम्हाला आता?
रिस्पॉन्स आम्ही आता पहिल्यांदा आणतोय ना मार्केटमध्ये, त्यामुळे आता बघू आता लोकांचे पण रिस्पॉन्स चांगलाच येईल अशी अपेक्षा आहे.
बरं. जर समजा याचा रिस्पॉन्स तुम्हाला चांगला मिळाला तर हेच प्रोडक्शन तुम्ही चांगल्या पद्धतीनं वाढवून पुढं कुठं मार्केटला आणणार आहात का?
हो हो, आणणार आम्ही. हो, आमचे तेच प्रयत्न आहे, जास्तीत जास्त ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेले आईस्क्रीम, कॅन्डी आम्ही मार्केटमध्ये आणणार आहे. लोकांचा कसा जॅम पण आम्ही बनवायचं म्हणजे चालू आहे आमचं प्रोडक्शन अजून, पण अजून झालं नाही. आम्ही बनवल्यावर ते पण मार्केटमध्ये आणणार आहे. लोकांचा रिस्पॉन्स किती आहे बघून आम्ही आणणार आहे मार्केटमध्ये.
बरं, तुमच्या कुटुंबातले किती जण तुम्ही ह्यामध्ये आत्ता म्हणजे कामं करता?
आम्ही आम्ही पूर्ण फॅमिलीच आम्ही कामं करतो. माझे मिस्टर, शेतीच आहे आमची, दुसरे काय आम्ही जॉब वगैरे नाही करत, पूर्ण शेतीवर आहे आम्ही. आणि ड्रॅगनने आम्हाला पूर्ण साथ दिली. ड्रॅगनमुळे आम्ही खरं महाराष्ट्रात पहिली बाग आमचे आम्हीच लावतो. हां, संभाजी कोडक माझे मिस्टर आहे, त्यांनी हा प्रयत्न केला आणि आमच्याकडे भरपूर मराठवाड्यातून भरपूर लोक बघून गेलेत, त्यांनीसुद्धा तिथे लावले आहेत बागा, त्यांचा पण रिस्पॉन्स छान आहे. हां.
सांगलीकरांना आनंदाची बातमी. आपल्या सांगलीमध्ये सांगली फळ महोत्सव सुरू आहे. सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा. पणन कृषी मंडळ आणि सांगली कृषी मंडळाच्या मार्फत हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. आणि या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना एक व्यासपीठ भेटलेलं आहे की स्वतःचं सेंद्रिय माल, सर्व सेंद्रिय खाद्य जसं की खाणारे जे आवडते व्यक्ती आहेत, ज्यांना की सेंद्रिय खाण्याची आवड आहे, त्याच्यासाठी हा अमृत महोत्सव आहे. त्यांनी येऊन ह्याचा नक्की लाभ घ्यावा.